खर तर ज्यांनी मला आदेश दिले ज्यांच्या सांगण्यावरून पोलिसांना आदेश दिले त्यांच्यावरच खरंतर माझे आरोप आहे या सरकारमधल्या काही लोकांनी या पुतळ्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार केला असं आमचं वारंवार म्हणणं होतं आणि आजही इथे आहे आपल्याला माहिती असेल की एखाद्या संवेदनशील विषयामध्ये पोलीस तपास सुरू असताना त्या पोलिसांच्या तपासा काय कारवाई झाली म्हणजे हे खरं तर पोलिसांनी लोकांसमोर शिवप्रेमीसमोर आणलं पाहिजे यापेक्षा आता या सरकारमध्ये असं उलट झालंय की जे ज्यांनी भ्रष्टाचार केला असा आमचा आरोप आहे ते आता आमच्यावर भ्रष्टाचाराचे पुरावे द्या आमचं मागणी करतायत मग ही यंत्रणा कशी आली आहे सव्वीस सप्टेंबरला हा छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक उद्ध्वस्त झाल्यानंतर पहिल्या दोन तासामध्ये आपटे आणि पाटील अशा दोघांवर त्यावेळी आरोप झाले होते त्या दोन आरोपानंतर दोन आरोपीनंतर कुठलाही एका आरोपीकडे पोलिसांनी चौकशी केली नाही किंवा यामध्ये कोण आहे दोषी याची पोलिसांनी कधी चौकशी केली नाही म्हणजे पुत्र स्मारक उद्धव आल्यानंतर दोन तासानंतर आपटे आणि पाटील अशी दोन आरोपी आहेत त्यांच्याकडनं पोलिसांनी तिसऱ्या आरोपीकडे चौथ्या आरोपीकडे कोणाने चौकशी केली नाही कोणा स्टेटमेंट दिली आणि ते लोकांसमोर आणलं नाही आणि या उलट आम्ही लोकांसमोर या, या भ्रष्टाचाराचा उघड करतोय म्हणून उलटी आम्हाला नोटीस देण्याचं काम पोलीस करतायत निश्चितपणे पोलिसांनी किती नोटीस दिल्या किती कारवाई केल्या तर ते आम्ही शिवाजी महाराजांसाठी आम्ही त्या घेऊ आणि यामध्ये भ्रष्टाचाराच्या पाठीशी कोण आहेत याचा आम्ही उलगडा निश्चित करू खरंतर आपल्याला माहित की चौदा पाणी अहवाल झाला हे आपल्या प्रसारमाध्यमातून आता मला आहे आणि या अहवालाच्या जो प्रसार माध्यमात अहवाल आहे या अहवालाला आता स्पष्ट भ्रष्टाचाराला पुष्टीच दिलेली आहे भ्रष्टाचार झाला आहे याला पुष्टी दिली आहे आपल्याला माहितील की एखादं काम वेल्डिंग झालं पुत्यामध्ये लोखंड वापरलं हे अहवालात प्रसिद्ध आहे परंतु हे अहवालात प्रसिद्ध झाल्या ज्यावेळी कुत्रा झाला त्याचं बिल अदा करण्यात आलं ते खरं तर आधी हे झालं पाहिजे होत बिल करतानाच त्या लोकांची जबाबदारी होती की हे जर बिल्डिंग चुकीचं तर बिल तुम्ही का केलं कोणाचा दबाव होता कोणी लवकर पैसे देण्याचे सांगितले होते हे खरं तर आधी केलं पाहिजे होतं आणि त्यामुळे अहवालामध्ये ज्याप्रमाणे अहवाल आपण प्रसिद्ध केला तो जर खरा असेल तर अहवालामध्ये भ्रष्टाचार झाला आहे त्यामध्ये आणि त्यातल्या दोषींवर लोकांत लवकर कारवाई झाली पाहिजे दोषींवर दोषी आता आपल्याला दोषी निश्चित कळतील कोणाला पैसे दिले एक्स्ट्रा आता पण कामामध्ये कशा वापरतात अनियमित आहे लोखंड वापरलंय वेल्डिंग वापरलंय खेळ मारले हे सगळं दिसतंय त्यामुळे दोषी आहे लोकांना वेगळं सांगण्याची गरज नाही दुसरीकडे आता पुन्हा नव्याने निविदा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हे चांगलं व्हावं त्याला आमचा पहिल्यांदा पण पाठिंबा होता त्यावेळी पण दोन महिन्याच करण्याचं मान्य केलं आणि आता पण सहा महिन्याची निविदा दिली आहे खरंतर एखादा स्मारक पुतळा वर्ण जवळजवळ दोन वर्ष दो दो लागतात असं ते तज्ज्ञ लोकांचं म्हणणं आहे मग एवढी घाई गडबड कशाला आला आणि आता निविदा सुद्धा प्रसिद्ध करण्यात आली ती सुद्धा निविदा आधीच कोणाला तरी देण्याचं ठरवून था था। करण्यात झाली की आहे कारण त्यांना शॉर्ट नोटीस देण्यात आली आठ दिवसाचे टेंडरची नोटीस आहे त्याचबरोबर आता निवडणूक आल्या आहेत म्हणून ते यासाठी गडबड करतायत आणि त्यामुळे या खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारक कसं ते भ्रष्टाचार झाले आहेत त्यांच्याबद्दल रोष आहे म्हणून कमी करण्यासाठी ही धावपळ सुरू आहे आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा युट्यूब चॅनल